नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये Birsa Munda कृषी क्रांती योजनेच्या निकष सुधारलेल्या विहीर, शेततळे, वीज जोडणीसाठी भरीव अनुदान देण्याकरिता हा मंत्रिमंडळ निर्णयामध्ये घेण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, तर विहीर सुधारण्यासाठी किती अनुदान दिलं जाणार आहे, कोणती ह्यामध्ये अटसुद्धा रद्द करण्यात आली आहे, शेततळ्यासाठी किती अनुदान दिलं जाणार आहे, वीज जोडणीसाठी किती अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे, ह्या तिन्ही सुधारणेकरिता शेतकऱ्यांसाठी अनुदान दिले आहे. मंत्रिमंडळ निर्णयामध्ये बैठक घेण्यात आला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहे की कोणत्या कामांसाठी किती अनुदान, कोणती अट रद्द झाली आहे, हे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि जर शेतकरी मित्रांनो, तुमची जर विहीर, शेततळे, वीज जोडणी यामध्ये काही सुधारणी करायची असेल तर तुम्हाला शासनाकडून अनुदान घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, Birsa Munda कृषी क्रांती योजनेच्या निकष सुधारणा विहीर, शेततळे, वीज जोडणी आदीसाठी भरीव अनुदान देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होती, यांच्या माध्यमातून बैठकी पार पडली आहे. तर आता सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहीर चार लाखपर्यंत तर जुन्या विहिरींचा दुरुस्तीचं एक लाखपर्यंत अनुदान देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, नवीन विहीर सिंचन सुधारित करण्यासाठी चार लाख रुपये अनुदान मिळणार आहे शेतकऱ्यांना आणि जे जुने विहीर आहेत ते सुधारित करण्यासाठी चार लाख रुपये मिळणार आहे. आणि पूर्वी हे अनुदान अनुक्रमे अडीच लाख आणि पन्नास हजार एवढे होते. इनवेल बोरिंगसाठी आता चाळीस हजार, तसेच यंत्रसामुग्रीसाठी पन्नास हजार रुपये आणि भरग परस बागेकरिता पाच हजार देण्यात येईल. नवीन विहीरबाबत बारा मीटर खोलीची अट रद्द करण्यात आली आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे आणि ही अट त्यांना आता रद्द झाली आहे. तसेच दोन सिंचन विहीरमधील पाचशे फूट अंतराची अटसुद्धा रद्द करण्यात आली आहे. शेततळ्यासाठी प्लॅस्टिक अस्थिर करण्यासाठी सध्या एक लाख रुपये अनुदान देण्यात येत, आता ते प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा दोन लाख ह्यापैकी जे कमी असेल ते देण्यात येईल. शेततळ्याच्या जे प्लॅस्टिक अस्तरीन जे शेततळ्यासाठी प्लॅस्टिक कवर असताना त्याच्यासाठी सुद्धा अनुदान एक लाख रुपयेपर्यंत मिळणार आहे. आता तुषार सिंचन संच सत्तेचाळीस हजार रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के अनुदानापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. अशाप्रमाणे ठिबक सिंचनासाठी अल्प, अत्यल्प व बहुधारकांना नऊ सत्त्याण्णव हजार किंवा ठिबक सिंचन संचेच्या प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्क्यापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. याशिवाय इतरही अनेक निकषामध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, विहीर शेततळ्यासाठी, ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासाठी शेतकऱ्यांना आता अनुदान मिळणार आहे. तर अजून ह्यामध्ये शासन निर्णय जे नवीन आला तर तो आपण हे पुढील व्हिडिओमध्ये लगेच घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या डेली चॅनलवर भेटतच राहतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही एक शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी शासनाकडून आली आहे.